राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अजून काय घरी पोचलो नाही, रस्त्यानीचे पण पारनेरच्या एका मित्राकडं या आता थांबलो, तिथं दाढी बिडी केली. म्हणलं लय महत्त्वाचा व्हिडिओ आज टाकून द्यावा आणि आपला नेहमीचे रेग्युलर व्हिडिओ उद्यापासून येणार आहे, त्याबद्दल वाद नाही. पण कमेंट सेक्शनकडे माझं लक्ष होतं की बाबा कोणाकोणाला जायचे, काय व्हायचे आणि त्यांना काय हानी पोचू नये किंवा त्या हिंदूंना काय त्रास होऊ नये म्हणून हा भाग बनवणं फार गरजेचं आहे. जे सोहळ्यासाठी प्रयागधामला जाणार आहेत अमृत स्नान घेण्यासाठी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे कृपा करून फक्त हा व्हिडिओ बघा की काय काय विषय, मग तुम्हाला थोडा मग जिथं जायचे आणि ज्या अमृत स्नानाचा हे घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे ना, तुमचा मार्ग एकदम सोपा होऊन जाईल. कारण कसं होतं, काय परिस्थिती आहे आणि काय आणि ती काय कुठं उपलब्ध नाही, ती ती तिथं गेल्यावरच कळतं काय विषय आहे सगळा. काय तुम्हाला मी एकदम वीस काटून सांगतो, थोडं जाऊन दे चार दोन मिनटं, काय फरक पडत नाही. आपलं आयुष्य असं नंतर फोकटच चाललंय. या ठिकाणी जाण्याचा का जा, मी मग मी आधी म्हणायचो जावा जावा चांगलं आहे असं तसं, मी गेलो इथे. मी तो व्हिडिओ आधी बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये म्हणलं या चांगले, पण त्यावेळेस मी नागा साधू असतील किंवा स नागा साध्वी असतील, तुमच्या अघोरी असतील, इतर आपले ऋषीमुनिजन आहेत, सगळं ऋषीसुद्धा हे पाहिलंच नव्हतं काय, मी आधी बनलं होतं. पण हे सगळा विषय पाहिल्यानंतर तुम्हाला रिटर्नमध्ये सांगतो की तुम्ही म्हणता काय ती देव देव आमकं नास्तिकांचं बघ बरीच आहे, पण ते जर हिंदूच्या पोटी झालं मला असतील तर त्या नास्तिकांसाठी सुद्धा सांगतो, आणि ज्यांची श्रद्धा आहे त्यांचा तर विषयच नाही महाराज. तिथं जाण्यात काय बदल तुमच्या आयुष्यात होईल तुम्हाला झिरो मिनिटात सांगतो मी, मग तुम्हाला बा पुढचं तर सांगणारच आहे. पण स्त्रियांच्याकडे आणि मुलींच्याकडे आपण बघण्याचा एका पुरुषाचा जो पुरुषी दृष्टिकोन असतो तो शंभर टक्के बदलणार, याची मी तुम्हाला फुल गॅरंटी देतो. काय ते आता स्त्रियांना मुलींना माहिती की कुठलाही पुरुष असला तरी तो नजरेत डोळ्यात पाहतो, तिथून त्याची नजर कशी खाली घसरते, कुठे कुठे पाहतो, हे काय समजू नका मुलींना माहीत नाही. त्यांच्या अंगात, चांगल्या मुलींच्या स्त्रियांच्या अंगात वैष्णोदेवीचा अंश आहे, हां ते सगळ्याचे आहेत मग. पण आज समजू नका कुणी, तुमचा दृष्टिकोन कसा बदलेल सांगतो तुम्हाला. आता लय कशाला लांबचं, आम्ही सुद्धा फसलो. आम्ही काना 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 जे व्हिडिओ हातात घेऊन काढायचा प्रयत्न केला, जवळ सगळा काय पुढे विषय होता पूर्ण. आता आपण किती आपल्या फक्त बाथरूमच्या चार भिंतीच्या आतच आपण बोंगळ होतो, कायसाठी कपडे कपडे नेसायला अमकं तमकं नाही का, म्हणजे असं आंघोळ केली किंवा काय, विषय वेगळा आहे, कारण चार भिंतीच्या आत आपण.
इथं तसा प्रकार नाही. ती तुमचा देह अगदी महिला साध्वी जे आहेत ना, नागा साधू, नागा महिला साधू, ते मला कोण काय पाहते काय हेच विशेष नाही, त्यांचं पूर्ण नग्न तर आहेतच. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तर एखादा माणूस जाळल्यानंतर त्याची जी राख आहे ती राख सगळ्या अंगाला चोळलेली, पायाच्या नखापासून डोक्याच्या, पण केसाला नाही लावीत, पण असतं काहींच्या केसाला बी असतं, जाटा वाढलेल्या अशा नको. त्याच्यात काही अगदी हिंदू तर आहेत, पण फॉरेनरनी ज्यांनी हिंदू धर्म स्वीकारला आहे ते सुद्धा तशा झाल्यात. म्हणजे दुसरी गो गोष्ट भस्म, भस्मला महादेवाचे भक्त सगळे. दुसरी गोष्ट तीन नंतर पाठव त्या स्नानाला बाहेर निघतात आणि त्यांना ती लाज लाज तसला विषय ते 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 सगळा त्याग केलेली माणसं ही. आणि प्रत्येक ती जी व्यक्ती आहे नागा साधू असून साधू, त्यांना सिद्धी प्राप्त आहेत, लक्षात घ्या. त्यांनी नुसता डोक्यावर हात ठेवला तर तुमची चार दोन व्यसनं, मित्रांनो फोन केला, हे आज एक बिअर पियायची, ती सुद्धा तुम्ही विसरा जाल. तो आता तुमच्या तुम्ही किती घेता कसं घेता. आम्ही सकाळी व्हिडिओ टाकला, डायरेक्ट यूट्यूबने त्याला कॅन्सलच करून टाकला, कार्यक्रमच ओके आमचा झाला. याचं कारण म्हणजे थोडा एडिटिंगची गरज आहे. महिलांना त्यांचं प्रायव्हेट पार्ट, पुरुषाचा प्रायव्हेट पार्ट आणि चेहरा हे ब्लोअर करून मग ते व्हिडिओ टाकायचं. लय व्हिडिओ काढलं, पण काय झालं, मी आम्ही आपलं सरळ सरळ टाकलं, पण ते चलत नाही विषय, तो लगेच बंद केला. मला आता सांगावं काय विषय, आणि ते मी सगळं व्यवस्थित बनवून टाकण्याचा प्रयत्न करेन. पुरुषाचं जे नागासाधू आहे त्या नागासाधूंचं कामक्रीडा करण्याची शक्ती ताकदच घालून टाकली असती. मग कुठं लिंग चेचले त्याचं, नसा कशा डाऊन म्हणजे कमजोर होऊन टाकल्यात, असं सगळं तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. तुम्ही आता जसं जायला जगताना त्यापेक्षा तिथं लाईफ असं वाटतं आपण वेगळ्या विश्वात आलो, ही काय दुनिया आहे बुवा ही, आपण कसं जगत होतो आत्तापर्यंत बुवा, ते बघायसाठी म्हणून तुम्ही प्रयागराजला जा. महिला साध्वी, क्लिटोरस हा जो अतिसंवेदनशील योनीचा भाग असतो तो कापून टाकला, म्हणजे ती ते त्यांच्या सिद्धीचा भाग असेल तो, त्याबद्दल मला बोलायचं नाही. पण पूर्ण रूप परमेश्वर जिवंत बघण्यासारखा प्रकार आहे तिथं अक्षरशः. आणि तशाच त्या साध्वीकडे बघितलं ना तो अक्षरशः म्हणजे थरकाप होतो, म्हणजे काय वाटतं, म्हणजे लय वेगळं वाटतं. मग आता कसं सांगू तुम्हाला कसं वाटतं, पण लय असं आपण तुमचा दृष्टिकोन त्याच्यामुळे स्त्रियांच्याकडे इथले आपल्याच स्त्रिया आहेत नाही हां, ह्यांचा बदलणार शंभर टक्के असं मला खात्री आहे. तुम्हाला आयुष्यात सगळं बघायला मिळेल, हे नाही बघायला मिळायचं, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट ऋषीमुनी नखं किती वाढली, पाय काहींचे तपश्चर्या करताना म्हणजे माशांनी कशांनी पायसुद्धा खाल्ले, कुठे हाडं मोकळी, ते बरं झालं ते वनौषधीने. पण असं तुम्हाला बघायला मिळणार. हे हा सोहळा तुम्ही कस तुम्ही आता लहानपणापासून बऱ्याच जत्राला जाता, जत्रेची दुकानं अमकं तमकं तिथं सगळंच आहे. तिथं असं जत्रा जत्रा म्हणून इकडं बघण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही मन ते स्वतःचे डोळे माइंड सगळं फ्रेश ठेवून जा, प्रत्येक गोष्ट कॅच करा. आयुष्यात अशी संधी आहे, तुम तुम्ही मरून गेल तरी तुम्हाला, तुम्ही आता मस्त अठरा वीसचं बावीसचं खोंडा असू द्या, किंवा तुम्ही निम्मा प्रपंच जबाबदार असा समंजस माणूस असून द्या, चार पैसे कमावणारा, किंवा तुम्ही वयस्कर असून द्या, ही संधी नका सोडू, असं माझं म्हणणं आहे. स्त्रियांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शंभर टक्के बदलतो, नजर तुमची साफ होणार आणि जो परमानंद म्हणतात ना तो काय असतो हे त्याची अनुभूती तुम्हाला होणार. दुसरी गोष्ट, आपण हिंदू म्हणून तुम्ही आता सगळ्या सगळ्या हिंदू धर्मात पालन करतो, कोण लय कोट्याधीश असला आणि कोण जठमन असला तरी ह्या विधींना ते वडील वारले, आई वारली तर ती फडकं धरावं लागतं, म्हणजे पाणी धरावं लागतं, त्याचं सगळं क्रियाकर्म करावं लागतं, दहापर्यंत पाळावं लागतं, केस काढावं लागतात, ह्या सगळ्या गोष्टी करतो, बरोबर ना. आपण आपल्या वडिलांच्या आजोबांच्या त्याच्या आजोबांच्या पितृपक्ष ही करतो. एकशे चाळीस वर्षांनी हा योग आला हे लक्षात घ्या. म्हणजे एकशे चाळीस वर्षापूर्वीची सुद्धा चित्र तिथं तुम्हाला बघायला मिळते की इंग्रजांनी त्याच्यावर टॅक्स बसवला होता पैसे कमावण्यासाठी हिंदूंच्याकडून, आणि जे व्यापारी होते, जे ओरिजिनल हिंदू होता तिथंच गोरगरीब जाऊ शकला नाही. हा, आपले त्यावेळेची पूर्वज तर फार गरीब असतात, कसे जाणार? तुम्हाला योग आहे ना, तुम्हाला लय गरीब असेल ना चार पाच हजार रुपये खिशात टाकून द्या, त्याच्या कमी होत नाही काय, द्या ना त्या चार हजार रुपये राहून द्या जवळ खर्च. आज कार असेल त्याला काय वीस हजार डिझेल टाकलं, पाच हजार टॅक्स भरला, त्याचं त्या कारवाल्याचा प्रश्न नाही. हा, ती कशी जाते, कारण ती कसं आहे, पैसा आहे त्यांच्याकडे, पांडुरंगाने दिला आहे किंवा त्यांनी नाही कमावला, वरच्याने दिला आहे, त्याचा योग चांगला, ते तुम्ही जा. पण त्यांनी श्रीमंतांनी जा, गरिबांनी चार हजार जवळ घेऊन जा, एकटं जाऊ नका, चार हजाराला घेऊन जा कधी पण. आता तुम्ही कसं जा, तिकिटाचे दोन प्रकार, सगळं सेफ जाणं असा प्रकार आहे की रेल्वेने सेफ. आता म्हणतात जनरल डबा आले घाण अमकं तमकं संडासचा वास डखट रे उठणे केळे घ्या पिरू घ्या लाख लफडी. तुम्हाला सतरा सतरा तास सण करायचा आहे, देव फोकाट मिळत नाही, ती अनुभूती फोकाट मिळत नाही, काही होऊ द्या, तिथं काय तुम्हाला कुठलं खुर्ची मिळणार नाही. आम्ही मी स्वतः दोन पाय नऊ तास उभा होतो, हा इतक्या चमका निघायच्या आहे का पण नाही, पण देवाला दया आली नंतर आम्हाला असली बाहेर जागा मिळेल की काय सांगू तुम्हाला, एक नंबर. म्हणजे असं असतं. मी तसा गेलो पैसे कमी वाचवण्यासाठी. स्लीपरचं तिकीट काढा, स्लीपर कोचचं तिकीट साधारण सातशे आठशे रुपये असेल आमच्या इथून पुण्यातून प्रयागराज स्पेशल ट्रेन आहेत, विकली ट्रेन आहेत तिथं जाण्याच्या. टी सीला घाबरायचं नाही, टी सीने चेक सांगितले फोकाट फक्त जाऊ नका, टी सी चेकच करत नाहीत, वरून आदेश आहे. म्हणजे यात्रेकरू जे हिंदू तिथे येतात ना त्यांना दंड नाही, काय नाही काय नाही काय नाही, जाऊ द्या गाडी, असा विषय. ती ओपनली सांगितलं नाही फक्त, कारण कसं असतं प्रशासनाचं बरोबर आहे, एवढे ऑलआउट गर्दी होणार, किती गर्दी कंट्रोल करा तेवढी सिस्टीम नाही महाराज. किती लाखो कोटीचा खर्च आहे रात्रंदिवस. ते उत्तर प्रदेशचे पोलीस काय सांगू तुम्हाला, कोणाकडे कधी छडी नाही, हात नाही, आणि ड्रेस युनिफॉर्म पोलीसचा, पण तुम्ही काही माहिती मागितली ना इतकी पद्धतशीर सांगणार, रस्ते सांगणार, हे करणार, माव म्हणजे साब म्हणणार, माऊली म्हणणार, असं आहे तिथं. असं म्हणजे एकदम एकदम सहकार्य. आणि आता चार बामठे राहणारच, कुठले ते लुटणारी नसते का, ते काय लुटत्यात म्हणजे चोर आहेत, चोर आहेत काही, तुमची बॅग पळून जाऊ शकते, गाड्या वगैरे मोबाईल वगैरे जाऊ शकतात, अशा पण प्रकारे. पण पोलीस आहेत तिथं सगळं, पण चार बामठे असतातच. आता पंढरपूर यात्रेला नाही वे चोर चिलट राहतातच की, तसा विषय. आता महत्त्वाचा गोष्ट तिथलचा झाला बरं का. एकशे चाळीस वर्षांनी आपण आपल्या सगळ्या पित्रांचं करतो. आता योग आलात गेल्या आठ ह्याला आपले वडिलाचे वडील येऊ शकले नाहीत, आजोबा येऊ शकले नाहीत इथं. इथं तुमचा योग आहे, तुम ही योग कधी आहे सव्वीस फेब्रुवारीपर्यंत. आज एकवीस आहे, नऊ दिवस हे आणि पुढचे सव्वीस दिवस ध्यानात ठेवा. सव्वीस सव्वीस नऊ किती झालं, पस्तीस दिवसाचा योग आहे अजून. याच्यात जे मोठं स्नान आहे अजून तीन आहेत, त्या तारखा चेक करायच्या. त्या मोठं जे स्नान आहे त्याला मास म्हणतात, ते त्या शक्यतो जाण्याचा प्रयत्न करू नका. त्या शक्य ते ते टाळून तुम्ही जा. त्या त्याला पाच पाच कोटी लोक आहेत ना, ती व्यवस्था कंट्रोल नाही, चेंगरा चेंगरी किंवा काय हा विषय म्हणजे जीवाची काळजी म्हणून तुम्हाला सांगतो, पण तेव तेवढे दिवस टाळा. नंतरचे चार दोन दिवस मागं, नंतर पुढचे चार दोन दिवस मागं, असं जा. म्हणजे जास्त गर्दी नाही, काय नाही, मोकळा डाकळा रोड आहे. ज्या दिवशी तुम्ही प्रयागराजमध्ये पोचतान तिथून फक्त सहा किलोमीटर चालावं लागतं. मध्ये तीस रुपये तिकीटमध्ये विचारायचं तिकीट किती, दोनशे दोनशे रुपये घेणार एका माणसाचं. तीस रुपये शेअर रिक्षा करायची, टमटम चालतात तिकडं. तिथं एकदा पोचला पाच किलोमीटर काय मरणार आहे का आपण? अहो एवढ्या कंपन्यांचं मालक आहेत, काही अमेरिकेतून लोक आलेली हिंदूवर का, हा किती करोड होते त्यांच्याकडं, हरण दागण ते सुद्धा गुडघ्यापर्यंत ही करायचे. आणि ड्रेस हा नेहमी आपला हिंदू संस्कृतीला शोभेला असा ठेवायचा, उघडं नागडं जायचं नाही. ती पोटऱ्यापासून खाली उघडं जायचे, चप्पल घातली घातली नाही नाही घातली, सणा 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 हळूहळू बसायची सोय. वयस्कर असताना थांबत थांबत जाऊ शक जाऊ शकता. उत्तर प्रदेश पोलीस प्रत्येक ठिकाणी कुणाला पाणी लागन कुठं काय सगळ्या सुविधा आहेत. आरोग्य त्या तिथं एकदा तुम्ही पोचला की दोन दिवस राहा, तीन दिवस शक्यतो राहा, तीन दिवस चार दिवस राहिले ना तुम्हाला सगळी परिस्थिती बघता येईल. ज्या ठिकाणी नग्न नागा साधू आणि साध्वी आहेत त्या ठिकाणी गर्दी जास्त आहे, ध्यानात ठेवा. मग त्यांनी काय केले, ते कमांडो आपले तसले गण घेतलेले, म्हणजे एक सत्ते सत्तेचाळीस तस ते पॅक केला एरिया त्यांना जास्त येईल. आपले शंकराचार्य तिथे हिंदूंचे हिंदूंचे ऋषी आहेत, मुनी आहेत, यांना विशेष दर्जाची सुरक्षा आहे तिथं, ध्यानात ठेवा, कारण त्यांच्या जीवाला अतिरेक्यांच्यापासून धोका असतो म्हणून.
त्या ठिकाणी तुम्हाला अडवत्याला जाऊन देणार नाही, पण तिथं थांबून राहा, तास जाऊन द्या, दोन जाऊन दोन तास जाऊन द्या, वेट. गर्दी कमी झाली की मग सोडतात ते, सोडा आता कोणाला, अशा वेळेस जायचं. वाट पाहिल्याशिवाय काही नाही होत तुम्हाला. ज्याला खरं जिज्ञासा आहे जाणून घेण्याची, पण तुमच्या आयुष्यात त्यामुळं बरेच आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार, एवढं मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो. एकशे चव्वेचाळीस एकशे चाळीस वर्षांनी तुमच्याकडे योग आलाय ना, तुम्ही जर जाऊन गंगा, यमुना आणि सरस्वती तीन नद्यांचा संगम आणि तो पवित्र योग, फक्त तिथून एक डुबकी मारली ना, तुमच्या पित्रांचा सगळा विषय, आपल्या पित्रांनी आपला काय केले, कित्येकांचे आई वडील किंवा घरातला माणूस कोरोनात गेलेले बघा, अजून त्यांची आठवण झाली की जेवण गोड लागत नाही लोकांना, ज्याचं जळतं त्याला कळतं, बाहेरच्याचं काही नसतं. त्याच्यामुळे परत दुःख शीतल असतं. तुम्ही ह्यांना सुख शांती मिळावी म्हणून डुबकी मारा, तुमच्या भविष्यात शंभर टक्के बदल होईल म्हणून डुबकी मारा. तुमचे रेग्युलर जसं तुम्ही रो आपण एका पठडीत जगतो, म्हणजे काल कामाला गेलो, सकाळी आंघोळ केली, कामाला गेलो, जेवण केलं, बायकून केलं, तिथून काम केलं, नेहमीचं काम करून घरी आलो, जेवलो, थोडा मोबाईल बघितला, थोडा पॉर्न बघितला, थोडं मग बायकोकडे बघितलं, झोपून गेलो. ह्या पठडीतलं जे आयुष्य आहे ना, याच्यापेक्षा तुम्हाला नक्की वेगळं तिथं काहीतरी मिळणार, तुमच्या जीवनामध्ये बदल होणार, काही कवाय ना ते तुम्ही घ्या. आणि चांगलं आहे तिथं, वाईट पण आहे. काही कसं आहे, तुम्हाला काही ऑडिओ ऐकायला येतील विशिष्ट नेत्याचे का, मी म्हणजे हिंदू, मी म्हणजे देव आहे, देवापेक्षा मी मोठा आहे, त्याचं काय डोक्यात घेऊ नका, ते चालूच राहणार आहे, ती ते ते सत्ता बित्ता ते जाऊन द्या मरू द्या, त्यासल्या काय बोलणार. पण योगी सरकारचं, योगीचं मान, एक योगी स्वतः मुख्यमंत्री आहे तिथं, आणि त्या माणसांनी इतकं सुंदर नियोजन केलं आहे. संडास बाथरूम असेल, अहो किती जबरदस्त सोय आणि स्वच्छता सगळ्यात म्हणजे इतके कर्मचारी आहे, सगळं काय असं वाटतं बा स्वर्गात आल्यासारखा विषय. तुम्हाला तिथून हलूशी वाटणार नाही, घरदार विसरणार तुम्ही. गेला पहिल्यांदा स्नान करायचं, लक्षात घ्या. स्नान करून झालं, स्नान अलीकडे तुम्ही सहा किलोमीटर चालून केला ना, त्रिवेणी संगम आहे त्या ठिकाणी, त्रिवेणी संगमला स्नान करायचं. एक जणांनी कपड्याकडे ध्यान ठेवायचं, बाकीच्या करायचं, नंतर त्याला सोडायचं. आलं का? स्नान झालं ना, दोन दर्शन घ्यायचे, आणि हे फक्त रात्रीचे नाही घ्यायचे, दिवसा घ्यायचे. दोन दर्शन सांगतो तुम्हाला. एक झोपलेल्या अवस्थेत हनुमानाची मूर्ती, हनुमान रायाचं दर्शन घ्यायचं हा आपल्या. आणि दोन दुसरं आहे नागवासुकी, त्याचं मंदिर आहे, त्या नागवासुकीची ते. आणि हे दोन्ही दर्शन रात्रीचे घ्यायचे नाहीत, लोक घेणार घेतात, तुम्ही दिवसा घ्या, लक्षात घ्या, दिवसा घ्या, इफेक्ट स सांग कळून तुम्हाला कसं असतं ती. ही दोन दर्शनं घेतली की जी ती त्रिवेणी संगम आहे तेथून पूल बनवलेले आहेत मोठे मोठे, जायचे पाच रस्ते, इकडून पाच येणारे, इकडून जाणारे, अशी सिस्टीम आहे. मग पाय पाय चलतच, पाण्याची बाटली बरोबर ठेवायची, एक मध्ये पाणी बिणी लागलं तर. एकदा तो पूल ओलडून पलीकडे गेला की दोन्ही बाजूने आखाडे चालू होतात चोवीस किलोमीटरमध्ये. काय बघणार आहे माणूस चोवीस किलोमीटरमध्ये, पण काय बघायचं तुम्हाला सांगतो. Sector one, sector two, sector three number दिलेले आहेत सेक्टर चाळीसपर्यंत.
स तुम्हाला जे पाहिजे, तुम्हाला जास्त जिथं जास्त आश्चर्यकारक बघायला आहे, तुम्हाला इफेक्ट करणारे ते सेक्टर फक्त सेक्टर क्रमांक एकोणीस आणि सेक्टर क्रमांक वीस हे दोन सेक्टर. आणि ते जवळ पण घेतल्यात, थोडे लांब नाही जास्त. पूल ओलांडला की लगेच चालू होत्यात एकोणीस वीस, तिथं जास्त गर्दी आहे. तीन दिवस करा म्हणतोय, जे तुम्हाला सर्व पाहिजे ते तुमची अपेक्षा पूर्ती नाही झाली, परत मुक्काम पंडालेत राहायला मारणाचे मोठाले पंडाले सगळ्या ऋषी मुनींचे पंडाल म्हणजे मांडव केलेला आहे, पॅक हवा येत नाही, काय नाही काय नाही, त्या ठिकाणी झोपायचं ओके. आणि पण ते एकोणीस सेक्टर क्रमांक एकोणीस आणि वीस हे दोन पाहिल्याशिवाय परत घरी यायचं नाही, एवढं डोक्यात गोष्ट ठेवायची. तुम्ही आता चिंताग्रस्त आहे, लक्षात घ्या. चिंताग्रस्त म्हणजे एवढं चिंताग्रस्त आहे की काय कुणाचं काय लय अडचण येतं. मला फोन येतात ना, कुणाचा काय ताठरतेचा प्रॉब्लेम, कुणाचं कॅन्सरसारखे आजार, माणूस दुःखी लय, कुणाला नोकरी नाही, कुणाची लग्न जमानात, कुणाचं काय काही विषय असून द्या, देवा शपथ मार्गी लागल्याशिवाय नाही. तुम्हाला सुंदर बायको मिळणार, ज्याचं लग्न जमत नाही त्याला कुठं का नाही योग घडून येईल. तुम्ही जा फक्त आणि तिथं स्नान कराच, तिथं आंघोळ कराच. हा तुमचं सगळं वाईट कर्म आहे ना निघून, तुम्हाला कोणी करणे केली असेल तर निघून जाणार, अजून काय सांगू याच्यापेक्षा. पण ज्याच्या विशिष्ट अडचणी काय, ज्याला कोणतरी त्रास देतंय त्यांच्यासाठी सांगतो. तिथं गेल्यानंतर सेक्टर एकोणीस सेक्टर वीस याच्यामध्ये जे नागा साधू बसलेले त्यांनी दोन्ही पेटवलेली असते, तिथं दोन्ही चालू असते कंटिन्यू. तुम्हाला बसण्यासाठी त्यांनी हातरून टाकलेलं असतं पुढे एक, येऊन बसा. हा तिथं बसला, दर्शन घ्यायचं दोन्ही देतात. आणि एक शब्दाला तिथं फार भयंकर किंमत आहे, त्यांनी म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणायचं आधी एकच शब्द, हर हर महादेव. तुम्ही हर हर महादेव म्हणला ना, नाथफळा तुम्हाला रिस्पॉन्सच हर हर महादेव नागासाहेब. एक तुम्ही आधी नागासाधू, आता फोन काय तुम्ही एखाद्याला करता मला तसा करता, कनेक्ट व्हावंच लागतं ना. नागासाधू आहेत ना त्या महाराजांशी तुम्ही कनेक्ट होणार. आता तुम्ही तिथं अजून त्या थोडंसं काही पैसे मा वगैरे मागतात, ठीक आहे, त्यांना फळांचा वगैरे खर्च असतो, लाकडाचा खर्च असतो, इतर गोष्टींचा खर्च असतो, पण शक्यतो दान दक्षिणा वगैरे देताना त्यात कमी सरीस प्रम आहे बा, जास्त मागं देऊ नका, काय नाही, आपला त्याच्यानुसार द्या. त्या नागासाधूंना मी म्हणतो पाचशे रुपये देऊन एखादी जर समस्या सांगितली की असं असं बाबा असं अडचण येते, काय ज्याची संबंध द्याल त्याला माहिती, त्यांनी त्यासाठी थोडासा यज्ञ केला, काही विशिष्ट पदार्थ त्याच्यात जाळले, तुम्हाला आशीर्वाद दिला, चांगलीच गोष्ट आहे ना. विभूती, त्या विभूतीचं महत्त्व कमी समजू नका. ही सनातन हिंदूंचं सांगतोय, आतल्या गोष्टी तुम्ही जाणारच आहे ना, ह्या गोष्टी करा तुम्ही आवर्जून. काही तुमचा हे असन म्हणजे म्हणजे प्रॉब्लेम असन काय असन सांगणं काम आहे ना. सांगितल्याशिवाय मग लेकरू किती रडून द्या, ते रडल्याशिवाय आई दूध पाजते का त्याला? मग आपण आज समजा आपण लेकरच आहेत, आपण आपल्या आईकडे चाललोय असं धरून चला. हा ही म्हणजे हिंदूंना समज सांगणं आहे. दुसरी गोष्ट, त्रास कशाचा होईल? इथं जे आता थंडीत दिवस चालू टेम्परेचर आहे, ह्या टेम्परेचरपेक्षा भयंकर कमी डाऊन टेम्परेचर आहे तिथं. इतकं आहे की तुम्ही बोलला की तुमची वाफ चलते अशी, म्हणजे श्वास केला की श्वास श्वासाच्या वा आपल्याला दिसतात अशा हिमालयासारखं. नऊपर्यंत जाते, नऊ दहा पाठ तीन नंतर तर भयंकर गाण गार लागतं. त्याच्यामुळं कसल्याही परिस्थितीत तुम्ही आपल्या जे सामान्यता जवळ बरोबर रग नेता का दोन रागाने एक नेऊ नका, लय गाराट राहतो. कान पॅक पाहिजेत पूर्ण, पायचं जो भाग उघडा दिसून तो गाराटणार लय, ध्यानात ठेवा. थंडी जास्त आहे. आठवण तुम्हाला पानिपतची झाल्याशिवाय राहणार. चौदा तारखेला म पानिपत आता साखरात होऊन गेली, पण पानिपत युद्ध झालं होतं आणि त्या युद्धात काय हाल झालं मराठ्यांचं, कसल्या थंडीत आपण लढत होतो हे तुम्ही लक्षात घ्या. त्या तिथं ते थंडी अनुभवल्यानंतर फक्त पानिपतची आठवण काढा. महादजी शिंदे काय ताकदीने लढला, बचेंगे तो और भी लढेंगे. तुम्ही शंभर टक्के जा. आणि पानिपतात इथं पानिपत अजून पुढे लांब, पण ह्याच्यापेक्षा तिथं थंडी जास्त आहे. काय ताकदीने मारा, बिगर अनपान उपाशी पोटी मराठा लढला होता तिथं. हा अब्दालीच्या सैन्याची ते तुम्हाला आठवण ताजी झाल्याशिवाय राहत नाही. पांढरे पांढरे आपल्याकडे काळ्या कसदार जमिनी आहेत, तांबडे आहेत, पण ती पांढरी माती तिथं जरा. महत्त्वाची गोष्ट अजून सांगायची राहिली, स्नान करणारे आता तेवढं टेम्परेचर म्हणल्यावर पाणी किती थंड राहणार? तुम्ही हातपाय वळलो असं कणकं बसल्यासारखं होत्यात, ध्यानात ठेवा. पण स्नान डुबकी हाणायची आज आणि डोक्यात एकच ठेवायचं, हर हर महादेव, ओकेच सारखं. पाहिलं लागन एक दोन तीन सेकंद स्नान झालं ना किती त्रास होऊन द्या. इतके श्रीमंत गरीब कसले कसले काय तुम्हाला सांगू, आपण लय आपण असं किरकोळ असतो. एखाद्याचा एखाद्याच्या घरी स्कॉर्पिओ आहे, दो दोन फ्लॅट आहेत, ते काय तुमच्या ज्याच्या प्र संपत्ती आहे त्याला म्हणजे गर्व वगैरे असतो ना, त्याचं हनन होतं तिथं, हनन. हा लोक एक एक दोन दोन कोटीचा फक्त हिरा वापरणार लोक, हिरा अंगठीत हिरा दोन कोटीचा, हा ती सुद्धा तिथं देवासाठी. हा तुम्हाला ओरिजिनल हिंदू म्हणायचे, ओरिजिनल सनातनी. हा ती आपल्यासारखं नाही, ती थर्ड क्लास चिकन खाऊन ती इंजेक्शन दिलेलं तसं नाही ती. ऐका आता शीत पाणी तर थंड आहे, दर्शन झालं, मोठं मांडव आहेत ना, त्यात कुठेही तुम्हाला राहण्याची सोय आहे. म्हणजे खाली आपलं हातरून असतंच तिथं टाकलेलं, गाद्या असतात काही ठिकाणी, म्हणजे टोटल असं खाली खाली नाही टाकायची काय गरज, काय उशाला असलं वर घ्यायची. बॅगा रेल्वे जाणारे बॅग शक्यतो घ्यायची नाही, दिवसभर कुठे घेऊन फिरणार, कारण त्यांना मंडप साफ करायचा असतो. तुम्हाला जे न्यायचं आहे ते शक्य तुमच्या सॅकमध्ये बसेल, जे पाठीवर अडकलं डोक्याला ताण नाही ना. एक पाण्याची बाटली असते, पाणी सोय तिथं बी सगळं फ्रीमध्ये, सगळ्या राज्यांचं जेवण फ्रीमध्ये, तुम्ही काही मागा तिथं, पुरी भाजी मागितली काय मागितली, आपलं महाराष्ट्र माणसं टिकून जातं. साऊथकडून येणार आहेत हिंदू, त्यांना सगळं ते रस्सम, ते भात, आणि ते भात जास्त खात्यात, आणि ते सांबर ती तिकडं, दालबाटी ती राजस्थानवाल्यांसाठी. खतरनाक हिंदू, लय हिंदू येतात. हां चाळीस कोटी येणार असा संकल्प आहे, अजून तर काय कमी नाही. मग आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवशी जास्त दिसले आम्हाला, म्हणजे असे वाढत चालले आता.
दुसरी गोष्ट, जेवणाचं काय तुम्हाला एक रुपया खर्च नाही तिथं गेल्या. तिथं गेल्या की विषय संपला. फक्त रेल्वेतून उतरल्यानंतर तीस रुपये द्यायचं रिक्षाला, जाईन तिथपर्यंत ट्रॅफिक जिथं जॅम आहे सोडून तिथपर्यंत सोडीन, मग तिथून पुढं चालत. एवढं डोक्यात ठेवायचं. सहा किलोमीटर चालायचं, त्याचं तुमचं नशीब. मग आता गर्दी कमी असली तर चार किलोमीटर रेल्वे काय कधी पोचती, तिथं पोचले ना चालायचं, डोक्यात ठेवायचं सहा किलोमीटर आपल्याला चालायचं, काय मिळू नाही तर नाही मिळू. तिथं गेला ना तुम्ही स्वर्गात गेल्यासारखाच अनुभव आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी काही पुस्तके मिळतात, त्यातले आवश्यक कुठल्याही राजकीय पक्षाचं ह्याचं अजेंड्याची पुक्ष पुस्तकं घ्यायची नाहीत, पण जी पुस्तकं फायद्याची आहेत फ्रीमध्ये मिळतात ना, ट्रकाच्या ट्रका लागल्यात पुस्तकं न्या. अशी लय बी आणू नका, काय वज तुम्हाला ते वज बा म्हणजे ठेवायचं ना, गरजेची पुस्तकं आहेत ना तुम्हाला दाखव. योग की पूर्णता, आरती संग्रह, हे काय प्रभुपाद, अजून एक आहे हे महाकुंभाचं आयोजन नियोजन कसं येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीता. भगवद्गीता प्रत्येकाच्या घरात असणं गरजेचं आहे, नसली तरी फ्रीमध्ये मिळते, इथं महत्त्व एवढं आहे असा विषय. आणि ही एक पुस्तक आपली गीता घेऊ अवश्य घेऊ द्या, तिथला प्रसाद आहे हा धरून चाला, असा विषय ही तुमच्या डोक्यात आला. आता आता सुटकेस नको, आणि सुटकेस कुणी नाही, जे चार चाकीने जाणार आहेत ना ते ते नेऊ शकतात, त्यांचं नाही अडचण. पण मी थोडं ट्रेनने जाणार आहे त्यांच्यासाठी सॅकच पाहिजे, लय काय डोकं लावायचं नाही. दोन तीन जोड कपडे, ती पण लय जड कपडे घ्यायची नाही, जीन्सच्या पॅन्टी बिंटी जड राहतात जरा. टॉवेल असणं गरजेचं आहे, टॉवेल अंडरवेअर असली बस झालं, संपला विषय. अशा पद्धतीने जायचं. ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, तुम्ही आता समजा काय गोळी चालू असेल, काय बी पी असेल, काय असेल, अख्ख्या औषधं तिथं फ्रीमध्ये. तुमचं काय असेल ती गोळी तिथं ते महिन्याचा नाही पंधराचा स्टॉक तुम्ही गोळ्यांचा घेऊ शकता, सगळं फ्रीमध्ये तिथं. सहा किलोमीटर चालू शकता. यू पी पोलीस मार्गदर्शन घ्यायचं. आपल्यासारखं दिसणाऱ्या एखाद्या बागथ्याला किंवा कोणत्या माणसाला ह्यांना कधी विचारायचं नाही काय इकडं जायचे का, हे कुठे आहे ते कुठे आहे, रात्रीचं तर अजिबात विचारायचं नाही. लक्षात आलं का? पन्नास फुटावर पोलीस आहे तिथं, पन्नास फुटावर. जे काय विचारायचं पोलिसाला जर विचारलं ना तर तुम्हाला अत्यंत, तुम्ही म्हणा ह्याला पोलीस इतकं भारी बोलतात लय बा, ती त्यांना सांगणंच येत असं. हां, सगळी मदत करणार. पोलिसाला विचारायचं, दुसऱ्या तिराईत माणसाला कुठली माहिती विचारायची नाही, तर अंधारात नेऊन तुमचा करेक्ट कार्यक्रम होईल, ध्यानात ठेवा. दुसऱ्या तिराईत माणसाला विचारायचं नाही, फक्त पोलिसाची मदत घ्यायची काय विचारलं लागलं तर. मोबाईलचं लंकाना एवढी ही संख्यान बिंक्यान फुल रेंज आहे सगळ्या मोबाईलला, काय अडचण नाही. प्रत्येक जे पंडाल असतं त्याच्यामध्ये झोपल्यानंतर मोबाईल चोरले जातात, पण जिथं तुम्हाला चार्जिंगची सोय केली ना त्या चार्जिंगला तुम्हाला तिथं बसून राहावं लागतं. चार्जिंग करून घ्यायचा, विषय संपला. हां, आपल्या जबाब सामाजिक जबाबदारी आपण शेजारी तुमच्यात कपडे घालून बघू, कपडे घालून एखादा चोरसुद्धा येऊ शकतो, ध्यानात ठेवा. आणि अशा घटना घडत्यात, कारण चांगलं आहे तिथं वाईट पण असतंच, कारण माणूस काय सुधारणार नाही ते सरपणावर गेल्याशिवाय. अशी मला तुम्हाला ही माहिती द्यायची होती. याच्यामधून अजून काय माझं राहिलं असेल ना तर एखादा भाग अजून कमेंटवर माझं लक्ष असतंच, पण शब्द द्या आपल्याला की काही करा, पण इथं कुंभमेळ्याला जा आणि अमृत स्नान अवश्य करा. रामकृष्ण हरी मा माऊली, हर हर महादेव.